मित्रांनो, मागच्या 8 दिवसापासून मी महाराष्ट्रामधील काही मतदारसंघ हे फिरलेलो आहे आणि त्यामधून एक माझ्या गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या मशालीचं वादळ येत आहे. मग उद्धव ठाकरे नक्की किती जागा जिंकू शकतात हे पुढील काही मिनिटांमध्ये काही मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आहे, काही तासांवर मतदान येऊन ठेपलेलं आहे आणि साधारण 8 दिवसांपूर्वी मी माझं गाव सोडून महाराष्ट्रामधील काही मतदारसंघ फिरलो, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंचे उमेदवार उभा आहेत असे मतदारसंघ फिरलो. आणि मग उद्धव ठाकरे हे 96 जागा लढवत आहेत, त्यापैकी 16 मतदारसंघ मी फिरलेलो आहे. मग त्यातील 8 मतदारसंघामध्ये शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे अशी लढत होती, तर 8 मतदारसंघामध्ये भाजपा विरुद्ध उद्धव ठाकरे अशी लढत होती. आणि मग त्या मतदारसंघामधील जवळपास 8 ते 10 हजार लोकांसोबत मी बोललेलो आहे. आणि मग त्यामध्ये युवक होते, शेतकरी होते, त्यामध्ये मुली होत्या, त्यामध्ये महिला देखील होत्या. आणि या सर्वांना बोलल्यानंतर मग ते भरभरून बोलत होते. ते महत्वाचे मुद्दे असे की महाविकास आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी जे काम केलं त्या कामाचं गुणगौरव ते लोक करत असताना मी स्वतः ऐकलेले आहे. मग कोरोना काळामध्ये महाराष्ट्राला कसं वाचवलं हे जनता सांगत आहे ते देखील मी ऐकलं आहे. मग त्यानंतर उद्धव ठाकरेंचं सरकार राजकीय षडयंत्र करून कसं पाडलं आणि त्याला फडणवीस कसे जबाबदार आहेत याबाबत देखील लोक बोललेले आहेत. मग ED, CBI, income टॅक्सच्या कारवाया या सत्तेसाठी कशा वापरल्या याबाबत देखील लोक बोललेले आहेत. आणि मग शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह हे जे शिंदेंना देऊन टाकलेलं आहे याबाबत देखील लोक बोललेले आहेत. मग न्यायालयामध्ये एक लढाई सुरू होती की शिवसेना नक्की कोणाची आणि त्याच्यावर जे तारीख पे तारीख सुरू होतं त्याबाबत देखील लोक बोललेले आहेत. आणि मग लोक बोलत असताना मागच्या 2.5 वर्षाचा शिंदे फडणवीस सरकारच्या कारभारावर नाराज झालेले अनेक लोक मी पाहिलेले आहेत. आणि मग लोक जेव्हा बोलत आहेत तेव्हा उद्धव ठाकरे यांचे जे उमेदवार आहेत त्यांच्याविषयी देखील लोक बोलत आहेत. कारण उद्धव ठाकरेंकडे फक्त 15 आमदार शिल्लक होते, 96 जागा लढत आहेत, म्हणजे उर्वरित सर्व कोऱ्या करकरीत पाट्या आहेत, नवीन चेहरे आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आहेत.
आणि मग अशा अनेक मुद्द्यांवर जेव्हा लोक बोलत आहेत तेव्हा लोकांच्या बोलण्यामधून उद्धव ठाकरे यांच्याविषयी एक सहानुभूती दिसत आहे, आपुलकी दिसत आहे, कळवळा दिसत आहे, माया प्रेम दिसत आहे आणि मशालीलाच मतदान करणार याबाबत त्यांच्या मनात कसलीही शंका नाही. आणि मग त्यामुळेच मी म्हटलो की महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या मशालीचं वादळ येत आहे. मग मित्रांनो, जेव्हा निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती त्यावेळी अनेक सर्वे आले होते आणि त्यावेळी असं वाटत होतं की उद्धव ठाकरे हे साधारण 40, 42, 45, 47 म्हणजे 50च्या आतमध्ये एवढ्या जागा जिंकू शकतील. आपण शेवटी पाहणार आहोत उद्धव ठाकरे नक्की किती जागा जिंकणार आहेत. मग 40, 42, 45 ह्या जागा जिंकतील असं वाटत होतं. नंतर उद्धव ठाकरेंच्या सभा सुरू झाल्या. मग त्यांच्या सभांना जो प्रचंड प्रतिसाद मिळत होता, लोकसभेपेक्षाही जास्त प्रतिसाद मिळत होता, जनतेचा उत्स्फूर्त सहभाग होता, टाळ्या शिट्ट्या किंवा जो प्रतिसाद जनता उद्धव ठाकरेंना देत होती तर त्याचा परिणाम देखील त्या मतदारसंघांमध्ये दिसत होता. आणि मग उद्धव ठाकरेंची ज्या काही वेगवेगळ्या सभा घेतल्या, त्यांची जी भाषणं गाजलेली आहेत त्यामुळे लोक हे प्रभावित झाल्याचं दिसलं. आणि मी ज्या दिवशी बाहेर पडलो होतो, साधारण 10 तारखेला मी बाहेर पडलो होतो, तर त्या दिवशी असं वाटलं की उद्धव ठाकरे हे 50 क्रॉस करू शकतात, 52, 55, 57, 60च्या आतमध्ये राहू शकतात. आणि मग मी जसजसं फिरायला सुरुवात झाली मित्रांनो, आणि मी जे आधीचे मुद्दे सांगितले तुम्हाला की लोक भरभरून बोलत होते, लोक भरभरून बोलत असताना जेव्हा मग एक सुरी एकतर्फी किंवा जास्त पर्सेंटेजनी मशाल या बाजूने लोक उभा राहत असताना दिसत होते, एक आश्वासक चेहरा, एक विश्वासाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंकडे पाहत असताना दिसत होते. आणि लोकांचं असं मत होतं की आमच्याकडे उमेदवार कोणीही असू, आम्ही मशालीला मतदान करणार आहोत, कारण आमच्याकडं आम्ही उद्धव ठाकरेंनाच उमेदवार समजत आहोत. आणि मग जेव्हा 12, 13, 14, 15 अशा तारखा येऊ लागल्या आणि जसजसं प्रचार हा संपत येऊ लागला तस तसं मग मला असं वाटतं की ठाकरेंनी मैदान मारलेलं आहे, ठाकरेंनी लोकप्रियता मिळवलेली आहे, ठाकरेंनी गर्दी जमवलेली आहे. त्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये देखील परावर्तित होऊ शकत आहे. कारण मी ठाकरेंच्या 3-4 सभांच्या ठिकाणी जी गर्दी जमा झाली होती त्यातील लोकांना देखील जाऊन बोललेलो आहे.
आणि मग सभांना गर्दी तर अनेकांच्या होती, परंतु मतदानामध्ये परावर्तित होणं हे महत्वाचं असतं. आणि उद्धव ठाकरे यांच्या सभांना जी गर्दी होत होती ती मतांमध्ये परावर्तित होऊ शकते असं निश्चितपणे मला त्या 4 सभा अटेंड केल्यानंतर लक्षात आलं. आणि मग जेव्हा आता प्रचार संपलेला आहे तेव्हा मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे स्वतःचाच रेकॉर्ड ब्रेक करू शकतील. मग उद्धव ठाकरेंचा रेकॉर्ड नक्की काय आहे? तर बाळासाहेब 2012ला गेल्यानंतर आणि भाजप देखील सोबत नव्हती तेव्हा उद्धव ठाकरे हे एकाकी लढले होते. आणि त्यावेळी 2014ला उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या बळावर शिवसैनिकांना सोबत घेऊन तब्बल 63 जागा जिंकल्या होत्या. आणि मी जे 8 दिवस फिरलोय आणि मी जे म्हणत आहे की महाराष्ट्रामध्ये ठाकरेंच्या मशालीचं वादळ येतंय, तेव्हा माझ्या मते हा 63 जागांचा रेकॉर्ड उद्धव ठाकरे हे ब्रेक करू शकतात. 63 पेक्षा काही जागा जास्त, कदाचित 65, कदाचित 67, कदाचित 70-72 इतक्या जागा देखील उद्धव ठाकरे हे जिंकू शकतात, अशी एकंदर महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. शेवटचे काही तास शिल्लक आहेत. शिवसैनिकांनी मेहनत घेण्याची गरज आहे. नेत्यांच्या प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत, परंतु भेटीगाठी आणि मतदान बाहेर काढून जर व्यवस्थित सुनियोजितपणे जर मतदारसंघामध्ये मतदान करून घेतलं तर उद्धव ठाकरेंची मशाल ही महाराष्ट्रामध्ये वादळ आणू शकते आणि उद्धव ठाकरे हे त्यांचा स्वतःचा 63 जागांचा रेकॉर्ड मोडू शकतात असा माझा अंदाज आहे. मी स्वतः फिरून हा अंदाज इथं मांडत आहे. मी माझ्या स्वतःच्या अनुभवामधून 8 ते 10 हजार लोकांना बोलल्यानंतर हा अंदाज मांडत आहे. मित्रांनो, माझ्या अंदाजाविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं, तुम्ही नक्की काय अनुभवलं आहे आणि उद्धव ठाकरे नक्की किती जागा जिंकू शकतील याबाबत मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच, थांबतो. धन्यवाद.